नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अंगणवाडी सेविकांना मिळणारा पगार किती आहे आणि त्या बदल्यात काय काम करावे लागते? अंगणवाडी हे भारतातील ग्रामीण भाग संगोपन केंद्राचे एक प्रकार आहे. 1957मध्ये भारत सरकारने स्थापना केलेली एकात्मिक बाल विकास सेवा उपक्रमाचा भाग आहे. अंगणवाडी केंद्राचे प्राथमिक उद्दिष्ट 6 वर्षाखालील मुलांना तसेच गर्भवती व स्तनपान देणाऱ्या मातांना मूलभूत आरोग्य सेवा, पोषण शिक्षण व पूर्वशाळा शिक्षण प्रदान करून बाल उपासमार आणि कुपोषण विरुद्ध लढा देणे आहे. अंगणवाडी सेविका ही एक अशी कार्यकर्ता आहे की जी अंगणवाडी केंद्राच्या कामकाजात महत्त्वाची भूमिका बजावते. अंगणवाडी सेविका पुढीलप्रमाणे आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणारं वेतन. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे वेतन राज्य आणि विशिष्ट भूमिकेवर बदलते. अंगण.